नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टी टाईम snack म्हणून आज एक रेसिपी बनवणार आहोत. खुसखुशीत अशी ही आपली रेसिपी तयार होते आणि याच्यामध्ये बिलकुल मैदा वगैरे आपण वापरलेला नाही, तरीसुद्धा इतकी एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक मेथीची पेंडी घेतलेली, तर ती निवडून घेतली आहे. तिचे फक्त आपल्याला इथं पानं पानं काढून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये बिलकुल काड्या वगैरे घ्यायच्या नाही. याला आता आपण 2 ते 3 वेळेस स्वच्छ असं धुवून घ्यायचं. याच्यामध्ये जोपर्यंत माती निघते तोपर्यंत याला धुवून घ्यायचं आहे. नंतर एका चाळणीवरती पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलं. पाणी निथळणं बंद झालं की मग याला कट करून घ्यायचं आहे. तर मेथी कट करताना जितकी बारीक कट करून घेता येईल तितकी बारीक कट करून घ्यायची. तर इथं मी सगळी मेथी कट केलेली आहे. ही कपानं मोजल्यानंतर 2 कप भरलेली मेथी, तर आपल्याला 2 कपच मेथी हवी आहे. आता या मेथीला आपण थोडंसं परतवून घेणार आहोत, म्हणजे याच्यामधला जो कडसरपणा आहे तो निघून जातो. पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकलं आणि याच्यामध्ये ही मेथी टाकून घ्यायची. छान अशी आपल्याला आता ही परतवून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरती परतवून घ्या. हिला ड्राय होईसपर्यंत आपण इथं छान असं परतवून घेणार आहोत. हिला अगोदर मॉइश्चर सुटतं, म्हणजे असं पाणी सुटतं आणि नंतर मग हिला ड्राय करून घ्यायचं आहे. तर इथं ड्राय झालेली आहे आपली मेथी. आता हिला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथं आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. एका मोठ्या भांड्यामध्ये 3 कप गव्हाचं पीठ घेतलं. अर्धा कप रवा घेतला आहे, जो 0 साईजचा रवा असतो तो घेतलेला आहे. अर्धा कप बेसन पीठ घेतलं. 2 छोटे चमचे ओवा घेतला आहे. अर्धा छोटा चमचा काळ्या मिऱ्याची पूड घेतली. 2 टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी इथं 2 छोटे चमचे मीठ घातलेलं. 2 छोटे चमचे जिरे घालायचे. जिरे थोडेसे मी हातावरती चोळून घातले आहेत, म्हणजे त्याचे जे टोक असतात ते मोडले जातात. अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आणि नाश्त्याच्या चमच्यानं 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं. सगळ्या पिठाला छान चोळून घ्यायचं आणि नंतर मग याच्यामध्ये ही मेथी घालून घ्यायची आहे, जी आपण परतवून ठेवलेली आहे. पाहू शकता किती मस्त अशी ड्राय झालेली आहे मेथी आणि अशी ड्रायच करून घ्यायची आहे आपल्याला मेथी. नंतर याच्यामध्ये घालून घ्यायची. आता बिलकुल मेथीमध्ये कडसरपणा राहिलेला नाही, कारण आपण तुपामध्ये जी परतून घेतली ना मेथी, त्यामुळे एकदम छान असा त्याचा फ्लेवर येतो. तर आता पिठामध्ये छान अशी मिक्स करून घेतली आहे मी मेथीला आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे किंवा पीठ मळून घ्यायचं आहे. बिलकुल सैलसर करायचं नाही पीठ. आपल्याला हे मठरीसाठी पीठ मळतो म्हटल्यानंतर थोडंसं घट्ट पीठ लागतं. तर आता या पिठाला एक 15 ते 20 मिनिटाची आपण रेस्ट देणार आहोत. तोपर्यंत आपण एक तयारी करून घेऊ. तर इथं मी एक 6 ते 7 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 5 टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तेलाऐवजी तुम्ही इथं तूपसुद्धा वापरू शकता.
तर आता ही आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे किंवा हा एक घोल तयार करून घ्यायचा आहे, हा आपल्याला लागणार आहे. तर एकदम लम्स फ्री मी इथं याचं ही स्लरी तयार करून घेतलेली आहे. हिला साईडला ठेवून देऊया. आता पिठालाही 20 मिनिट झालेले आहेत, तर छान असं आणखी एकदा मी त्याला थोडंसं मळून घेते आणि नंतर लगेच आपण याची एक चपाती अशी लाटून घेणार आहोत. तर मी इथं एक चपातीपेक्षा थोडासा मोठा उंडा तयार करून घेतला आहे. याला सुक्कं पीठ लावून छान अशी याची एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ लाटता येईल तितकी चपाती पातळ लाटून घ्यायची आणि थोडंसं चिटकायला वगैरे लागलं तर त्याला थोडंसं सुक्कं पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे एक मी सिंपल ओव्हल शेपची अशी चपाती लाटून घेतली. आपल्याला ॲक्च्युली स्क्वेअर शेपची हवी आहे, पण लाटताना स्क्वेअर शेप येत नाही, मग ओव्हल शेप ठीक आहे. तर याला आता ही जी आपण स्लरी तयार करून ठेवली आहे कॉर्नफ्लॉवरची, ती याच्यावरती लावून घ्यायची, पण एकदम पातळ लेअर लावून घ्यायची आहे, बिलकुल असं जाड लेअर याची लावायची नाही. आणि याच्यावरती थोडंसं सुक्कं पीठ टाकून घ्यायचं आणि दोन्ही साईडने हिला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यानंतर सेम साईज आल्या पाहिजेत, दोन्ही साईड ज्या आहेत त्या सेम आल्या पाहिजेत, याची काळजी घ्या. आणि याला थोडंसं हातानं प्रेस करून घ्यायचं. पुन्हा आणखी याला आपल्याला स्लरी लावून घ्यायची आहे वरच्या साईडनं, त्याच्यावरती सुक्कं पीठ लावायचं, टाकून घ्यायचं, थोडंसं असं भुरभुरून घ्यायचं आहे. या दोन्ही साईड आणखी याला फोल्ड करून घ्यायच्या, थोड्याशा हातानं व्यवस्थित असं त्याला शेप देऊन घ्यायचा. आता सुक्कं पीठ लावून आपण याला आणखी आता लाटून घेणार आहोत. आता स्क्वेअर शेपमध्ये याला लाटून घेणार आहोत आपण. पूर्ण जेवढं पातळ लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचं. तर या पद्धतीनं इथे मी आता याला लाटून घेतलेलं आहे आणि लाटून घेतल्यानंतर पुन्हा आणखी आपल्याला याला ही स्लरी एकदा लावून घ्यायची आहे. लावताना फक्त थोडीशी पातळ लेअर लावा, नाहीतर मग खूप जास्तीचं होऊन जाईल. सुक्कं पीठ टाकून घ्या आणि याला फोल्ड करून घ्यायचं. आता फोल्ड करताना मात्र सेम यायलाच हवं, एक छोटा आणि एक मोठी साईड नको आहे. तर आता आणखी एकदा आपल्याला थोडीशी स्लरी लावून घ्यायची आहे. खूप वेळेस होत आहे, पण ही प्रोसेस खूप जरुरी आहे, कारण या प्रोसेसनेच आपली जी मठरी आहे ती एकदम जशी आपण बेकरीमधून खारी आणतो त्या पद्धतीची खुसखुशीत अशी आपली मठरी तयार होते. तर याला थोडंसं मी इथं पातळ करून घेत आहे, पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं थोडंसं पातळ करून घ्या, कारण एकदम जाडसर आपल्याला नको आहे, जास्तीचा वेळ लागेल फ्राय करण्यासाठी. तर इथं आता याला थोडंसं मी लाटण्यानं लाटून घेतलं आणि नंतर याला आता याची मठरी कट करून घ्यायची आहे. तर अर्ध्या अर्ध्या इंचावरती आपण इथं कट करून घेत आहोत मठरी. आणि आता मी इथं सगळ्या याच पद्धतीने मठरी तयार करून घेणार आहे. सगळ्या एकदाच करून घेतल्या तरी चालतात, काही प्रॉब्लेम येत नाही. बिलकुल असं एक दोन बॅच करायच्या आणि पुन्हा आणखी तेलामध्ये तळून पुन्हा आणखी एकदा करायला लागायचं असं काही नाही. या मठरीला सगळ्या एकदाच करून ठेवल्या तरी काही प्रॉब्लेम येत नाही.
तर इथं पाहू शकता मी सगळी मठरी तयार करून घेतली आहे. थोडासा वेळ लागला जास्तीचा, पण काही प्रॉब्लेम नाही. जे आपण थोडा वेळ दिल्यानं आपल्याला रिझल्ट तर छान भेटणारच आहे, म्हणून थोडासा वेळ द्यायला काही प्रॉब्लेम नाही. तेल गरम झालं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला जेवढी मठरी मावेल तेवढी मठरी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान अशी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची, बिलकुल फ्लेम मीडियमसुद्धा करायची नाही. लो फ्लेमवरती आपली मठरी जी आहे ती एकदम छान अशी खुसखुशीत होते आणि एकदम हळूहळू तिच्या लेयर्स सुटायला सुरुवात होते. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा लेयर्स सुटलेल्या आहेत आपल्या मठरीला, एकदम अशी खुसखुशीत तयार होते. पाहू शकता गोल्डन ब्राउनिश रंगावरती हिला फ्राय करून काढून घ्यायचं आहे. असं नाही की मी फक्त एका बॅचला तुम्हाला दाखवली आणि त्या बॅचलाच फक्त मठरीच्या लेअर सुटल्या होत्या, अजिबात असं नाही. सगळ्या मठरीला एक ना एक मठरीला आपल्या लेअर सुटलेल्या आणि एकदम अशी खुसखुशीत तयार झालेली आहे मठरी. पाहू शकता तुम्ही सगळ्या मठरी मी याच पद्धतीने फ्राय करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता किती सगळी मठरी तयार झाली. फक्त आपण काय घेतलेलं, 3 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि अर्धा कप बेसन पीठ, एवढ्यामध्येच किती सगळी मठरी तयार झाली आहे आणि एकदम अशी खुसखुशीत झाली आहे. तुम्ही पाहू शकता. हिला मस्त हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं. 2 महिने तुम्ही या मठरीला एन्जॉय करू शकता. छोट्या मोठ्या भुकेसाठी मुलांच्या खूप छान असा हा हेल्दी ऑप्शन आहे, नक्की ट्राय करा. याच्यामध्ये आपण बिलकुल मैदाही वापरला नाही, त्यामुळे तुम्ही हा सहा पदार्थ करून मुलांना खायला करून ठेवू शकता. आपण सुद्धा टी टाईम snack म्हणून याला खाऊ शकतो. एखादी भरणी भरून तुम्ही डायनिंग टेबलवरती ठेवायची, मुलं येता जाता छोट्या मोठ्या भुकेला खातील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.